आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत श्रेष्ठ गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ रुर कोरे बारवडे, प्रशासक तथा सहाय्यक धर्मादाय आयुक्त धाराशिव, श्री अतुल नळीकर. निरीक्षक श्री संत गोरोबाकाका आणि शिवमंदिर ट्रस्ट तेर, तालुका आणि जिल्हा धाराशिव. आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत श्रेष्ठ गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ रुर कोरे बारवडे, प्रशासक तथा सहाय्यक धर्मादाय आयुक्त धाराशिव, श्री अतुल नळीकर. निरीक्षक श्री संत गोरोबाकाका आणि शिवमंदिर ट्रस्ट तेर, तालुका आणि जिल्हा धाराशिव. आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत श्रेष्ठ गोरोबाकाका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेरनगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ रुर कोरे बारवडे, प्रशासक तथा सहाय्यक धर्मादाय आयुक्त धाराशिव, श्री अतुल नळीकर. निरीक्षक श्री संत गोरोबाकाका आणि शिवमंदिर ट्रस्ट तेर, तालुका आणि जिल्हा धाराशिव.